नमस्कार मित्रांनो, नवीन शैक्षणिक धोरण आणि त्या संदर्भातली अंमल अंमलबजावणी ही हळूहळू या ठिकाणी सुरू झालेली आहे व टप्प्याटप्प्याने एक एक गोष्ट त्याची आता आपल्याकडे येत आहे. शैक्षणिक क्षेत्र हे आमूलाग्र बदल यामध्ये होणार आहे. त्यातील या नवीन शैक्षणिक धोरणानुसार जसं पहिले एक ते पाच, सहा ते आठ, नऊ ते दहा असं असे त्या ठिकाणी वर्गांचे संच होते, यामध्ये सुद्धा बदल झालेले आहेत. हे बदल आपणास माहीतच आहेत. परंतु मित्रांनो, एक नवीन बदल असा या ठिकाणी आता एका वृत्तपत्राच्या माध्यमातून ती बातमी वाचण्यात आली की या बदलानुसार आता शिक्षकांच्या पदोन्नतीच्या बाबतीत व बदली धोरणाच्या बाबतीत सुद्धा बदल होणार आहे. तर हे बदल कोणते होणार आहे हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहूयात. मित्रांनो, चॅनलला जर आतापर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक नोटिफिकेशन प्रत्येक व्हिडिओचं तुमच्यापर्यंत येईल. याच पद्धतीची शैक्षणिक माहिती मी आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत आपणा सर्वांना देत असतो. चला तर मित्रांनो, बघूया नवीन शैक्षणिक धोरणानुसार बदली पदोन्नती पाहूयात. पदोन्नती हा जर विषय आपण घेतला तर सध्या जर प्रचलित पद्धती आपण पाहिली तर शाळेच्या बाबतीत जर विचार केला तर मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक ही साधारणतः पदोन्नतीची पदं या ठिकाणी आहेत व या पदावर पदोन्नती देत असताना क संवर्गात जे शिक्षक आहेत त्या सेवाज्येष्ठतेनुसार त्यांना त्या वरच्या पदावर पदोन्नत केल्या जाते. ही आपली प्रचलित पद्धत या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ही प्रचलित जी पद्धत आहे ही बंद होऊन त्या ठिकाणी तुमच्या तुमचं जे कामकाज आहे, तुमच्या कामकामाचा जो परफॉर्मन्स आहे त्याच्या त्या अनुषंगानं तुम्हाला पदोन्नती मिळणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी सेवा ज्येष्ठतेपेक्षा जसं आपण पाहतो प्रायव्हेट सेक्टरमध्ये, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये की त्या कर्मचाऱ्याचा जो परफॉर्म परफॉर्मन्स असतो, त्या ठिकाणी कामगिरी असते, त्या कामगिरीच्या अनुषंगाने त्याला पदोन्नत्या मिळत असतात. त्याच पद्धतीची एक पद्धत आपल्यासुद्धा शिक्षण विभागामध्ये येणार आहे व ज्याचा लवकरच त्या ठिकाणी अंमलबजावणीसुद्धा होणार आहे. मित्रांनो, हे होतं पदोन्नतीच्या बाबतीत. आता आणखी प्रश्न असा होता की बदली बदली धोरण जे आहे मित्रांनो, जसं आपण सरकारी शाळांमध्ये, जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आपण पाहतो, संस्थेच्या शाळांमध्ये साधारणतः बदली होत नाही, झाली तर ती प्रशासकीय कारणास्तवच त्या ठिकाणी होत असते. परंतु नियमानुसार दर तीन वर्षानंतर जिल्हा परिषदेच्या शाळातील शिक्षकांच्या बदल्या ह्या होत असतात. परंतु या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कोणत्याच प्रकारची बदली त्या ठिकाणी होणार नाही अशी माहिती आपल्याला मिळत आहे. म्हणजे बदली धोरणात सुद्धा या ठिकाणी बदल झालेला आहे. तर आपण म्हणू की आपली कामगिरी ही निश्चित कशी करणार, या कामगिरीच्या आधारावर जर समजा पदोन्नती असणार तर ही कामगिरी निश्चित कशी होणार. तर मित्रांनो, यासाठी एका शैक्षणिक वर्षामध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षक यांचे जवळपास पन्नास प्रकारचे प्रशिक्षण होणार आहेत आणि हे प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने असणार आहेत. याद्वारे व आपल्या कामगिरी त्या ठिकाणी निश्चित करण्यासाठी त्या ठिकाणी त्या शिक्षकाचं, त्या कर्मचाऱ्याचं कामाचं ऑडिटसुद्धा वार्षिक होणार आहे व त्यावर त्याची श्रेणी अशी ठरणार आहे. ही होती मित्रांनो Update नवीन शैक्षणिक धोरणानुसार. यामध्ये आणखी काय काय बदल होतात, त्याच्या कोण कुठले Update येतात, ह्या मी mazi shala maze karyala आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत मार्फत आपणापर्यंत पोहोचवणार आहे. मित्रांनो, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर जरूर करा. नमस्कार.